दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. प्रथमेश वाळे.
गाव आपलं?
भुकूम.
बकुम. आज कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, बुकुमकरांचा सर्जा सुद्धा या नागठाणच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावलंय?
अं, आमच्या तालुक्यातलाच बैल आहे जाधव म्हणून, त्याचा.
कुणावर?
जाधव.
जादू. कितव्या गटात पाळणार आहे?
अं, पन्नासमध्ये.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपण नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज सजन आहे, शिवा आहे, लक्ष आहे या पाटणचा.
हा सजन.
हा सजन, तो शिवा, लक्ष्या, सर्जा.
हा हा त्याच्या पलीकडे आणि ते सर्जा.
हम्म.
कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन अं, आपशिंगचा बैल आहे आणि शिवाला अण्णांचा बैल आहे पाटणच्या.
हा अण्णा, काय सांगाल, कसं नियोजन लावलंय?
त्या आप्पांच्या बैलाबरोबर लक्ष पळणार आहे आणि ह्यो आपसिंगच्या बैलाबरोबर पळणार आहे.
कितव्या गटात कोण पळेल काय?
नवव्या गटात लक्षानं स शिवा पळणार आहे.
आप्पा, साजन किती वेळात पळेल?
साजन बावन्न मध्ये आहे, सात नंबर तासावर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. स्वप्नील सावंत.
गाव आपलं?
वाई.
आज कुणाला घेऊन आलाय?
बटर.
बटर, आबेपुरीकरांचा बटर. कसं काय नियोजन आहे?
आहे व्यवस्थित.
कितव्या गटात पळताना दिसेल?
चोवीसमध्ये.
चोवीस मध्ये. आणि तास क्रमांक?
सहा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. शिवाजी बुधावले, विसापूर.
गाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय?
जन्नतला.
जन्नत. कसं काय नियोजन आहे जन्नतचं?
हाय, चांगलं आहे की नियोजन.
कितव्या गटात पळेल?
अडतीसमध्ये.
आणि तास क्रमांक?
आठ.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभेच्छा.
दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. माझं नाव स्वरूप रोहित शिंदे.
गाव आपलं?
अं, रत्नागिरी चिपळूण.
लय लांब आलाय.
हो.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
अं, रुद्र आणि गोंड्या.
हा रुद्र आणि तो गोंड्या.
गोंड्या.
कसं काय, घरचीच गाडी?
नाही, पायऱ्यात आहेत.
कोणावर कोण पळणार आहे?
अं, माहिती नाही मला पण.
किती वेळ गटात पळेल काय?
एक पन्नास वेत आहे आणि एक नाही माहिती.
आणि दुसरा? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
शैलेश दादा, कसं काय ऍक्टिंगचं फील्ड सोडून इकडं?
नमस्कार. नाही नाही, सध्या ऍक्टिंग बरोबर काहीतरी केलं पाहिजे म्हणून हा बिझनेस चालू केलाय, हॉटेल बिझनेस. बघूया आता.
म्हणजे तुम्ही पण आता ह्या क्षेत्रात आलाय, बैलगाडी क्षेत्रात.
हो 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 म्हणजे आवड आहेच, पण ऍक्टिंग बरोबर काहीतरी केलं पाहिजे म्हणून आता सध्या ही फूड ट्रक तयार केलेला आहे आणि त्यामध्ये करतोय.
कसं काय रिस्पॉन्स आहे काय?
अं, मस्त आहे. आत्ताची सुरुवात आहे. आता सकाळचे बघा साडेआठ वाजलेत, बैलगाड्या जे मालक आहेत ते सगळे यायला लागलेत हळूहळू, बैल बनवतो.
म्हणजे ह्या मैदानापासून स्टार्टअप करताय काय?
अ, हा हो, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर हो, पहिली पहिलीच अ, शर्यत आहे.
पहिलंच मैदान आहे नागठाणचं. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
तेजस निकाळजे.
गाव आपलं?
कोर्टी.
हा, कुठं आलो?
कोर्टी. उमरज पशी.
म्हणजे बागातलंच मैदान आहे आज.
हो, बागात.
आज महाराजला आणलाय.
महाकाल.
महाकाल.
हो.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे, चांगलं नियोजन.
कितव्या गटात पळेल?
नवव्या गटात.
आणि तास क्रमांक?
पाच नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
ओमकार खताळ.
गाव आपलं?
कापशी.
आपशिंग.
कापशी.
कापशे. कुणाला घेऊन आलाय आज?
कॅप्टन.
कॅप्टन. कसं काय नियोजन आहे कॅप्टनचं?
आज अ, कोर्टीकरांचा महाकाल.
हा, कोर्टीचा महाकाल.
कोर्टीचा महाकाल.
किती गटात पळेल?
नऊ मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
काकडे काकडे काकडे.
नाव सांगा.
रोडा.
गरुडा बारा अकरा.
कुठल्या गावचं आहे?
आज आपण
आळजापूर.
हा
बागातलंच मैदान.
हा.
कितव्या गटात पळणार आहे?
आता अकरा मध्ये, अकरा मध्ये.
किती? अकरा मध्ये. आणि तास क्रमांक?
चार.
नियोजन कसं काय लावलंय?
मोठ्या भावाने लावले.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सूरज.
गाव आपलं?
आरापवाडी.
आज अं, रुद्रला आणलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन चांगलंच आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
एकोणचाळीसमध्ये सर.
आणि तास क्रमांक?
पाचवं.
या आधी जोडी पडले?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी. नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अजय आटोळे.
गाव आपलं?
वडगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हारला.
मित्रांनो, वडगावकरांचा मल्हार सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं.
कितव्या गटात पळताना दिसेल?
चाळीस मध्ये.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.